पाचोरा तालुक्यात वडगाव बुद्रुक येथे बुधवारी झालेल्या एका भीषण रेल्वे दुर्घटनेत नेपाळच्या कमला भंडारी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांनी मृतदेह नेपाळपर्यंत सुखरूप पोहोचवण्याची विनंती केली. पाहूया या घटनेची सविस्तर माहिती. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा जळगाव रेल्वे मार्गावर बुधवारी झालेल्या भीषण अपघातात कमला भंडारी यांचा मृत्यू झालाय. कमला भंडारी आणि त्यांची सून रेल्वेने प्रवास करीत असताना वडगाव बुजुर्ग जवळ अपघात झाला आणि कमला यांचे मृत्यू झाले. गुरुवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे त्यांच्या मृतदेहाची ताबा घेत असताना त्यांचा मुलगा तपेंद्र भंडारी यांना प्रशासनाने दिलेली माहिती ऐकून धक्का बसला. तापेंद्र भंडारी यांच्या म्हणण्यानुसार सकाळी त्यांना प्रशासनाकडनं सांगण्यात आले होते की मृतदेह शासकीय खर्चाने घरापर्यंत पाठविला जाईल आणि त्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्थाही केली जाईल. मात्र त्यानंतर प्रशासनाच्या घुमजावमुळे सांगण्यात आले की मृतदेह रेल्वेने पाठविला जाईल. तापेंद्र यांचे म्हणणे आहे की आम्ही नेपाळी नागरिक आहोत म्हणून आम्हाला भेदभाव का? यामुळे प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. तापेंद्र यांचे कुटुंबीय आणि त्यांचे मित्र संदीप कुमार प्रजापत यांनाही त्रास झाला आहे. त्यांनीही या संदर्भात प्रशासनाला भावना व्यक्त केल्या आहेत. तपेंद्र भंडारी यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की ज्या रेल्वे अपघातात माझ्या आईचा मृत्यू झालाय त्याच रेल्वेने मृतदेह पाठवण्याचे आम्हाला मान्य नाही. आम्हाला एक साधी ॲम्ब्युलन्स हवी आहे. यावर रेल्वे अधिकारी आणि प्रांताधिकारी यांच्या उत्तरांमुळे तपेंद्र यांच्या भावना आणखी संतप्त झाल्या आहेत. तपेंद्र भंडारी यांनी तुलना केली आहे की भारतीय नागरिकांच्या मृतदेहांसाठी विमानाने मृतदेह पाठवण्याची सोय केली गेली आहे, मात्र आम्हाला रेल्वेने पाठवण्याची का सांगितले जात आहे? या प्रकरणामुळे प्रशासनाच्या धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कमला भंडारी यांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी जिथे अपघात झालाय तेथील माती व कपड्यांचे तुकडे जपून ठेवलेत. प्रशासनाच्या सहकार्याने मृतदेह नेपाळला सुखरूप पोहोचवण्यात आला आहे. अशा दुःखद घटनेने संपूर्ण कुटुंब शोकाकुल आहे.